संजय राऊत आणि शिवसेना पक्षच पनवती, मंत्री चंद्रकांत पाटील. पनवती संजय राऊत आणि त्यांचा पक्ष आहे, अशा शब्दात भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील राऊतांवर टीका केली आहे. विद्यमान अडुसष्ट नगरसेवक उद्धव ठाकरेंना सोडून शिंदेकडे गेले आहेत, त्यामुळे अडुसष्ट ठिकाणी आधी माणसं शोधा असा टोला देखील मंत्री चंद्रकांत पाटलांनी संजय राऊतांना लगावला आहे. विमान दुर्घटनेवरून संजय राऊत यांनी केलेल्या पनवती टीकेवरून प्रत्युत्तर दिलं आहे. ते SANGLI मध्ये बोलत होते.
विशेषतः विमान अपघाताच्या तर तेहतीस प्रकारच्या स्वातंत्र्यानंतरच्या घटना तुम्हीच लिहिल्या. म्हणजे बाबा गेल्यापासून ते संजय गांधी गेल्यापासून ते माधवराव सिंधिया गेल्यापासून तुम्हीच लिहिलं ना. मग त्या त्यावेळेला काही पनवती लागली होती का? पनवती संजय राऊतना लागलेली आहे आणि पनवती त्यांच्या पक्षाला लागलेली आहे. अडुसष्ट नगरसेवक कालपर्यंत सिटिंग उद्धवजींचे एकनाथ शिंदेकडे गेले. अडुसष्ट ठिकाणी माणसं शोधा आधी. चला.